तुम्ही जेवढी जास्त पूजा पाठ करता तेवढी घरात भांडणे कलह का होतो? कारण ऐकून थक्क व्हाल. काही लोक जेवढी जास्त पूजा पाठ करतात तेवढीच त्यांच्या घरामध्ये भांडणे तट्टे कलेश वाढत असतात. असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढे जास्त पूजा पाठ करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, जे आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करू इच्छितात, अशाच प्रकारच्या लोकांना सोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी समस्या येत असतात, ज्याच्यामुळे त्यांच्या घरात भांडणे तट्टे आणि क्लेश घडण्यास सुरू होतात. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात, तर कधी कधी यांच्या नात्यामध्येही नेहमी एकमेकांचे पटत नसते. तर असे का होते आणि जो पूजा पाठ करतो त्याच्यासोबत असे का होते? या उलट की जो पूजा पाठ करणारा आहे त्याच्या तर घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपसात प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरात आनंदाचे वातावरण असले पाहिजे. पण असे उलटे काय होते ज्याने की त्यांच्या घरामध्ये समस्या वाढूच लागतात? तर मित्रांनो, त्याची काही कारणे अशी आहेत ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता, या चुकांच्या कारणामुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या आणि अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. तर कोणकोणत्या त्या अशा चुका असतात, तर चला ज्याच्या चुकाविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला लक्ष देऊ नका, कारण की हे खूपच महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही बदलून तुम्ही देवाची पूजा पाठ करत असतात, जसे की कधी तुम्ही या देवाची पूजा केली, कधी तुम्ही त्या देवाची पूजा केली, तर कधी तुम्ही हा नैवेद्य दाखविला, कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखविला, कधी तुम्ही या व्हिडिओला पाहिले तर कधी तुम्ही त्या व्हिडिओच्या माहितीला पाहिले, कधी तुम्ही कोणा भक्ताकडे गेला तर कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेलात, तर त्याने तुम्हाला आता हेच करण्यास सांगितले आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागता किंवा वागू लागला. तर आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपुऱ्या ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्या समस्या व अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात घेऊन अंमलात आणाव्यात. तर कधीही कोणा एकाच देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा करावी, आलटून पलटून बदलून बदलून कोणा देवाची पूजा करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखविला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीचा देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवतेच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हा सात्विक नैवेद्य मानला जातो.
तर या गोष्टीचेही तुम्हाला विशेष करून लक्ष ठेवायचे आहे. तर काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवतांना रागाच्या भरात शिवीगाळही करत असतात. त्या कारणाने काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरात समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याचे सेवा करूनही पूजा करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणी वागणुकीतून कळत न कळत अशा चुका घडून येतात, ज्याच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. तर या गोष्टीचे विशेष करून ध्यान ठेवा की काही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर तसेच करू नका. पुढील महत्त्वाचे जे कारण आहे ते हे की नवस बोलणे. जसे की काही लोक आपल्या कामाकरिता श्रद्धाभावाने कोणत्याही मंदिरात व कोणी देवतेस श्रद्धाभावाने नवस व बोले कबुली देतात. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक प्रकारच्या कामासाठी नवस बोलले जातात आणि मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस व त्या देवतेच्या जागृत ठिकाणास किंवा मंदिरास नंतर ते विसरून जातात आणि त्याचा नवस फेडला जात नाही आणि मग त्या कारणामुळे तुमच्या सुख समृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तेसाठी बांधित असते. मित्रांनो, येथे गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव हे विधान सत्य आहे. कारण देवता जे आहेत अशा गोष्टींचे सुरुवातीस तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात, तरी आपण समजलो नाही तर पुढे अशा प्रकारचे अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्यांचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चा पूजा अर्चना न करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा करतो, उपवास करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतित असू, त्यांची ईर्ष्या करत असू, दुसऱ्यांचे वाईट होऊन असे मनात इच्छा धरत असाल तरी तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे जरी तुम्ही पूजा केली, रोज पूजा केली की नाही पूजा केली, आणि जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल, तुम्ही दुसऱ्यांचे चांगले होऊ अशी इच्छा मनात बाळगत असाल, दुसऱ्याचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल, तरी तुमच्या छोट्याशा का होईना पूजेने देवाची तुम्हाला प्राप्त होईल.
त्यामुळे तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, जर तुमचे मन स्वच्छ नसेल तरी तुम्हाला पूजा पूजेचे फळ मिळणार नाही. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्यांच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते, ज्या सकारात्मक भावना असतात, त्याचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल तर त्याच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोचतात आणि मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुम्हाला पूजेचे फळ मिळत नाही. पुढचे कारण म्हणजे जर तुम्ही खूप देवपूजा करत असाल, पूजापाठ करता, उपासना करता देवाची, आणि जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. काही लोकांच्या घराबाहेर चपलांचा ढीग असतो आणि चपला या दरिद्रेचे प्रतीक आहेत. आपल्या घरातील चपला या कायम व्यवस्थितच ठेवल्या पाहिजे, त्या घराच्या समोर कशाही अवस्थेत नाही ठेवल्या पाहिजे. यामुळे सुद्धा लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केला, पूजापाठ करा आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टीकडे जर लक्ष दिले नाही तरी तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ हे मिळत नाही. कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास नसतो आणि ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मी ही आपोआपच येत असते. म्हणूनच या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो. बऱ्याच घरामध्ये शिळे अन्न आहे ते कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले असेल तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या, पण ते कचरा पेटीत टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णा मातेला सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी ही आपोआपच प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा आणि तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे किंवा उपासनेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कधी पंडिताकडे जा, त्या भक्ताकडे जा आणि कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कोणी कोणती सामग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पंडित व भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला तर अशाने काय होते की एक जर एक तर जेवढ्या आपण गोष्टी तुम्हाला तेथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात आणि त्या गोष्टी त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही त्या गोष्टीमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही, मला ती कृपा प्राप्त होत नाही, आणि नंतर वैतागून कंटाळून तुम्ही त्या गोष्टींना, कार्यांना आणि वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करत तुमचा विश्वास उडला जातो. त्यामुळे होते काही की त्या सर्व गोष्टीचा शक्तीचा तुमच्याकडून अपमान अनादर केला जातो आणि मग त्या गोष्टी किंवा शक्ती एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यांच्याद्वारे दिली गेलेली सामग्रीच्या कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. जर त्याने कोणता गंडा तावीज दिली असेल आणि तुम्हाला आता विश्वास नाही तर अशा त्यांच्या वस्तूंना सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी पद्धतीत विसर्जित करा. या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. धन्यवाद.